उत्तर द्या.
मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
काय वेबसाईटवर आहे?
आम्ही ठराव
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. तुम्ही एवढं कष्ट करून I A S झालात, पण काय झाला त्याचा उपयोग आयुक्त साहेब? तासात तीन इंच पाऊस, रस्त्यावर गुडघाभर शेकडो घरात शिरले पाणी. आज उद्या रेड अलर्ट. एक वर्ष झालं, एवढाच पाऊस पडला.
सर, या प्रकरणाची सगळी पाहणी झाली आणि बारा जूनला याची उघडण्यात आली.
काम
काय मग काय झालं काय ह्याच्यानंतर काय झालं का? आणि तेच मी म्हणतेय, ही परिस्थिती मागच्या एक दोन वर्षातच उद्भवली आहे. महापालिका सत्तेत नाहीये, महापालिका नाहीये, ऍडमिनिस्ट्रेटर आहे, प्रशासकांची दिशाभूल होते जे येत आहेत ते.
अहो, नवीन रस्ते केले साहेब. आता ओव्हरब्रिजचे तुम्ही परिस्थिती
आता दोन हजार बावीस ला पण झालं होतं ना सर. दोन हजार बावीस ला होतं, बॉडी नव्हती ना.
मल्लिका नगर आता साहेब, आता हे तर रस्ता नवीन आहे मल्लिकार्जुन नगरचा, अक्कलकोट रस्ता.
बॉडी असणे इलेक्शन त्यांना काम करते.
किती पाणी आहे सांगावं तुम्ही फक्त.
बरं, एनकॅप एनकॅपचा विषय नंतर आहे, पण ते एनकॅपची कामं पण जिकडे अमृतची कामं पूर्ण झाली नाहीये तिकडे तुम्ही रस्ते मंजूर केले, म्हणजे आता परत तुम्ही खोदणार ते अमृतची कामं करायला.
नगर वगैरे साहेब सगळं मेन पूर्ण लाईन चोक आहे.
फक्त भ्रष्टाचार चालू आहे महापालिकेत.
मल्लिकार्जुन नगर, राजीव नगर.
कुणाला हक्कभंग आणू शकत नाही विलेजमध्ये?
नाही होणारच. आम्ही बघा साहेब, आम्ही विनंती करून सांगा, हे बरोबर नाही.
करू का? नाही केले आजपर्यंत, रेकॉर्ड आहे. गुड्डेवालवर कोणी आणला हक्कभंग? मी नव्हता आणला, दुसऱ्या जिल्ह्याच्या आमदारांनी आणलेला. काय करावं लागलं? करू का मग? येऊ का त्या लेव्हलला आता? आणि इगोसाठी इथे कोणी करत नाहीये. करायचं असतं तर वीस वर्षात केलं असतं कारण, पण इथपर्यंत डोक्यावरनं, लिटरली डोक्यावरनं गेले आता.
सर, ह्या लिस्टला सर ह्या लिस्टला तुम्हाला.
स्टे आणा आमच्या कामं करा, आता इथून उठवतो आम्ही सगळे.
आणि आम्ही लोकांमध्ये निवडून आलो, ईव्हीएम वर निवडून आलो नाही. सगळे कठीण काळात हे सगळे जण निवडून आले आणि सगळ्यांना माहिती आहे प्रेसवाल्यांना पण.
करायचं.
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
मॅडम, न देण्याचा विषय मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
मला उत्तर द्या. काय वेबसाईटवर आहे?
आम्ही ठराव
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही?
नगरपालिका.
कारण जे सांग,
आता एनकॅप ही स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही
नाही साहेब, हसू
असं कधीच
सगळे रस्ते देता
नका तुम्ही.
नव्हतं केलं.
तुम्ही जर अमेरिकेला हसाला तुम्ही, तुम्हाला काय वाटेल आम्ही तळतळ करून बोलावलं एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई,
आम्ही शो करत नाही आहोत.
आणि सर.
एक माहिती मिली है, टोटली जो है ना भाजपा वाले इन पर प्रेशर डालते हैं कि भाई कांग्रेस वाले का कोई काम नहीं करना चाहिए, उसको नजरअंदाज करना चाहिए बोल के ऐसा प्रेशर है टोटली.
साहेब, साधं सोपं आहे. खासदार तुम्ही तुम्ही खासदारची यादी घेणार का नाही?
बोला, सांगा काय काय झालं?
हाँ.
चाळीस कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
काम आपण
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडे.
आणि आमचे कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता. आम्ही.
एक पूर्ण महानगरपालिकेचा अधिकारी I A S असतो, पण त्याच्यासोबत लोकप्रतिनिधी पण असतात. हे कारण आहे ना याचं. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात आणि सगळा कारभार अधिकाऱ्यांवर सोपवला जातो तेव्हा काय होतं हे ज्वलंत उदाहरण आहे. पूर्ण सिस्टम कोलॅप्स होते आणि म्हणून लोकप्रतिनिधींची गरज असते वॉच ठेवायला. ती नव्हती मागच्या चार वर्ष, म्हणून हा Solapur च्या शहराला तुम्ही ह्या टोकावर आणून ठेवलंय. सिंपल गोष्ट आहे.
संविधानाने दिलाय. महापौर पण असतो आणि आयुक्त पण असतो ना. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात तेव्हा काय होतं दिसून येतं. म्हणजे तुम्ही सगळे इनकेपेबल आहात का मुद्दामून करताय? इनकेपेबल नसा तुम्ही, एवढं कष्ट करून I A S झालात, पण काय झाला त्याचा उपयोग आयुक्त साहेब? आणि अनबायस्ड असलं पाहिजे ना.
आणि
हा.
आणि तुमचा आणि माझा संपर्क आधीपासून आहे.
तेच मॅडम,
चांगले संबंध आहेत
चांगलेच म्हणजे माझं काही एवढंच म्हणणं की आता ह्याच्यात आम्हाला.
Solapur शहर हे चारी बाजूनी पाण्यात तुंबणे म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष व प्रशासकाचे मोठे अपयश आहे. तुमची इलेक्शन झाले नाहीये, तुमचे झोन का-, काम करत नाही, तुमची किरकोळ मेंटेनन्सची कामं होत नाही. महानगरपालिकेकडून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठ्या पावसात शहराची चारी बाजूनी शहरं तुंबत आहेत. प्रशासक लागू झाल्यापासून नाला साफसफाई होत नाही, जी दर पावसाळ्याच्या सहा महिन्यामध्ये आधी झाली पाहिजे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.